नमस्कार मंडळी, कसे आहात? छानच असाल अशी अपे आशा करते. आम्ही घरातून निघालो की समोर दिसणारा सह्याद्री पर्वत आणि त्यातून जाणारी ट्रेन. प्रत्येक वेळी वेगळा निसर्ग दिसतो आणि ते घ्यावंसंच वाटतं मला. आता आम्ही पोचलो आहे स्वारगेटला. विपश्यना सेंटर आहे इथे. तिथे कल्पकचा नंबर लागला आहे. तर कल्पक एक दिवसाचं विपश्यना करणार आहे. छोट्या मुलांचा हा एक दिवसाचं शिबिर आहे. छोट्या मुलांचा गोंधळ सुरू आहे. सगळ्यांना सगळ्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. इथलं वातावरण खूप छान आहे. सगळीकडे हिरवळ, सुंदर गार्डन आहे आणि ही महिला निवासस्थान आहे. इथे ठिकठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. सुंदर गार्डन आहे. अनघा काहीतरी विचारपूस करत आहे. मुलं खूप आनंदित होती, उत्साहित होती की आता शिबिर झालं आहे आणि पुढच्या संडेला पण यायचा विचार आहे. कल्पकला विचारलं आम्ही, येणार का पुढच्या संडेला? हो म्हणाला.